नमस्कार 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 नमस्कार. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, काल आपण श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं अकरा प्रश्न विचारले, तर ते पाहिले आपण. तर आज आपण तुम्हाला मी एका प्रश्नाचं उत्तर देऊन देतो. तिसऱ्या अध्यायामध्ये दुसऱ्या नंबरचा प्रश्न विचारला आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. फक्त एक दोन तीन चार सात सात श्लोकाचा श्लोकामध्ये उत्तर दिले त्यांनी. ते सात श्लोक आपल्याला हळूहळू पाठ होतात आपण जर वाचत गेलो तर. आणि वाचत गेल्यानंतर पाठ होतात आणि पाठ झाल्यानंतर मग आपल्याला त्याचा अर्थ पाहायचा आहे. तर त्याचे शब्दाचे अर्थ पाहायचे अगोदर. शब्दाचे अर्थ पाहिल्यानंतर आपल्याला त्या श्लोकाच्या काय होतो अर्थ एकूण एकूण श्लोकाचा ते पाहिला की मग आपण जर वारंवार वारंवार ते चाळत गेलो आणि जसे जसे आपण गीता वाचत जाऊ तस तसं मग आपल्याला ह्या गोष्टी कळून जातात आणि मग स समजून जातं की आपण कसा अभ्यास करावा, आपल्या अवगत होतं आहे. हां, तर मग त्याप्रमाणे आपण अभ्यास केला पाहिजे. तर मायबापो, दुसऱ्या तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला विचारलं, अर्जुना अथकेन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्न वार्ष्णेय बलादिवो नियोजित. म्हणजे माणूस नियोजित केल्यासारखं पाप का करतो?
कोणाला थोडंच पापी हो वाटतंय? नाही, कोणाला पापी हो वाटत नाही. जो हे होता नारद, नारद तर देवर्षी होते. मग नारदाला वाटत होतं का आपण पापी, आपल्याला आपल्याला नाव ठेवा सगळ्या जगानं आणि आपण ह्या पदावरून भ्रष्ट व्हावं, आपल्याला असं त्याला वाटत होतं का? अजिबात वाटत नव्हतं. परंतु त्याच्या गुणानं, त्याच्या त्रिगुणानं बांधल्यामुळं त्याला ते पाप केलं त्यानं आणि त्यानं पत्नी करण्याची त्याला अशा म्हणजे इच्छा निर्माण झाली आणि इच्छा निर्माण काम काम आला त्याच्यामध्ये, काम आला आणि काम आल्यामुळं त्याला पत्नी करण्याची इच्छा झाली आणि पत्नीमुळं त्याला म्हणजे किती शहाण्णव मुलं लेकरं झाले, शहाण्णव, आणि ते मेले, ते नवरा बी वारला आणि मग त्याला असे एवढे दुःख भोगावं लागले. तर असं हे गुणानं जर आपण गुणाच्या आरी गेलो त्रिगुणाच्या, तर त्रिगुण आहेत रज तम सत्व, त्या त्रिगुणानं आपल्याला ह्या देहामध्ये बांधलेलं आहे मायेनं. तर रजोगुण कसं बांधतो माहिती आहे का तुम्हाला? रजो रागात्मक आहे, तो आवडरूप आहे. आपण नेहमी नेहमी हे घोटलं पाहिजे. आणि मी तुम्हाला नेहमी नेहमी आता गीता आहेच केवढी, पण तुम्हाला त्यातलं नेहमी नेहमी तेच त्याच गोष्टी सा तुम्ही म्हणता हे त्याच त्याच गोष्टी सांगतात. हो, त्याच गोष्टी सांगायलो, पण एकदा समजत नाही तर म्हणजे हजार बाऱ्या जर तुम्हाला सांगितल्या तर तुमच्या डोक्यात राहू शकतात. तर नेहमी नेहमी तुम्हाला सांगावं लागणार आहे. तर काय आहे, आपल्याला त्रिगुणानं बांधलेलं आहे. रजोगुण कसा बांधतो? रजो रागात्मक विधी, आवडरूप आहे तो. रजो रागात्मक विधी तृष्णा गुण समुद्भवम आणि तन्नी बदनाती कोणते कर्म संगीन देहिना. कारण आसक्तीनं बांधून टाकतो तो, कर्माच्या संगतीनं बांधून टाकतो आणि तो आवडरूप आहे. आणि तमोगुण कसा आहे? तमसो ज्ञानजम विधी मोहनम सर्वदेहिना. तो अज्ञान आहे आणि सगळ्या आपल्या देहाला मोहून टाकतो तो. तमसो ज्ञानजम विधी मोहनम सर्वदेहिनाम. आणि ते गुण उत्पन्न झाला की प्रमाद, आळस, निद्रा ह्या गोष्टी होतात. मग अनेक प्रमादी करतं ते माणूस आणि आणि आळशी बनतो आणि निद्रा येते त्याला. प्रमास प्रमाद आळस्य निद्राभीस तन्नी बदनाती भारत. आणि सत्वगुण कसा आहे? सत्वगुण असा आहे, सत्वात संजय ते ज्ञान सत्व तत्र निर्मल येतो, तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुख संगेन बदनाती आणि ज्ञान संगेन चानक. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं तो आपल्याला बांधून टाकतो. आज म्हणजे हे तिन्ही गुण आपल्याला बांधून टाकतात आणि जोपर्यंत आपल्या अंगातून तीन गुण जात नाहीत, आपण तीन गुणाच्या पलीकड होत नाहीत, गुणातीत होत नाहीत, तोपर्यंत आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होत नाही. म्हणून आपण सतत हे तीन गुणाचा पलीकडे जाण्यासाठी प्र आपण परमेश्वराची परमेश्वराची आराधना, परमेश्वराची भक्ती, परमेश्वराचं नामस्मरण सतत करायला पाहिजे. आणि नामस्मरण परमेश्वराचं चिंतन हे एकदम फुकट आहे. तर दुसऱ्या अध्यायामध्ये, तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा मी पाप का करतो, माणूस पाप का करतो? ते म्हणले र काय काय म्हणले, हा काम येश क्रोध येश, हा काम हा क्रोध, येश म्हणजे हा काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भव, रजोगुणापासून उत्पन्न झालेले आवडरूप आहेत ते रजोगुण समुद्भव. आणि ते कसे आहेत? महाशनो म्हणजे खादाड आहेत आणि महापापमा, महाशनो महापापमा आहेत आणि आपल्या ज्ञानाला झाकून टाकणारे आहेत. विद्येनं मिह वैरिणाम कसे झाकून टाकतात म्हणले तर धुमेना व्रियते व नीर यथा दर्शो मलेनच. धुरानं जसा अग्नी झाकल्या जातो, धूर अग्नीला झाकून टाकतो आणि धुमेना व्रियते व नीर यथा दर्शो मलेनच, जसं आरशाला धूळ झाकून टाकते, त्याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. धुरानं जर अग्नी झाकून टाकला तर आपल्याला मधात अग्नी दिसत नाही, आपल्याला वाटतं अग्नी आहे का नाही काय माहीत, पण धुरानं झाकलेला आहे, मधात म्हणजे लाल अग्नी असतो. आणि जा धुमेनावर येते व नीर यथादर्शो मलेनचे, आपण आरशात तोंड पाहायला गेलो तर आपल्याला आरशातलं तोंड दिसत नाही. कारण काय, आरसा धुरीनं धुरानं धुळीनं झाकलेला असतो. धुमेनावर येते व नीर आणि यथादर्शो मलेनचे, आदर्श म्हणजे आरसा, तर यथादर्शो मलेनचे जे धुळीनं आरसा झाकतो तर ते यथादर्शो मलेचे यथोल्बेन आवृत गर्भ, आणि जारानं जसा गर्भ झाकला जातो, आईच्या पोटातला गर्भ जारानं झाकले जातो, यथोल्बेन आवृत गर्भ स्तदा तेनेद मावृतम, तसं आपल्याला तो काम आणि क्रोध आपले ज्ञान ज्ञानाला झाकून टाकतात, ज्ञानाला झाकून टाकतात. तर काय म्हणले ते, आवृतम ज्ञान मेते न ज्ञानिनो नित्यवैरिना. आणि हे अग्नीसारखं आहे, अग्नीमध्ये किती बी तुम्ही लाकडं टाकली तरी अग्नी शांत होत नाही. धुमेना आवृतम ज्ञान मेते ना ज्ञानिनो नित्यवैरिना, आणि ज्ञानियाचा नित्य वैर करणारे आहेत ते. ते काम येस क्रोध असे आहेत ना, ते आपले नित्य वैर करणारे आहेत. आणि ते आणि कसे आहेत ते, जसे अग्नीला अग्नीमध्ये कितीही काष्ट टाकले तरी अग्नी शांत होत नाही, त्याप्रमाणे आपला जो आपण आपला जो काम आहे तो किती बी तुम्ही भोगला तरी काम हा शांत होत नाही, काम शांत होत नाही. धुमेन आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना कामरूपेण कोणते दुष्पुरे नानलेनचे. आणि त्यामुळं कामरूपेण कोणते दुष्प्रे नानलेनच, ते अग्नीसारखा आहे तो, कितीही त्याला कितीही त्यामध्ये अग्नीमध्ये लाकडं टाका तरी तो अग्नी शांत होत नाही. तसा हा काम आहे. काम कितीही तुम्ही भोगत बसा तरीही काम शांत होत नाही, काम वासना आपली कमी होत नाही. आणि या ते कुठं राहतात मग? श्रीकृष्ण महाराज म्हणले इंद्रियांनी मनोबुद्धी रसाधिष्ठान मुच्यते. इंद्रिय आपल्याला दहा इंद्रिय आहेत, पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय. हात पाय तोंड उपस्थ आणि गुदा हे कर्मेंद्रिय आहेत, त्याच्यानं आपण कर्म करत असतो. आणि ज्ञानेंद्रिय, त्या ज्ञानेंद्रियांना आपल्याला काय होतं, ज्ञान होते. तर ते कोणते ज्ञानेंद्रिय? तर कान, नाक, डोळे, त्वचा आणि जीभ असे कर्मेंद्रिय आहेत. आपल्याला आपण असं पाहिलं की त्वचानं ज्ञान होते, आपण डोळ्यानं पाहिलं की ज्ञान होते. आपल्याला काही गोष्टीचं ज्ञान त्या पंचेंद्रियांना होते. तर तिथं ते राहतात. इंद्रियांनी मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते. त्याचं अधिष्ठान कुठे आहे? कुठे आहे? इंद्रिय, मन आणि बुद्धीमध्ये त्याचं अधिष्ठान आहे. आणि येते रिमोत त्याचे ज्ञान मावृत्ते देव, आणि तिथून आपल्याला ते मोहित करतात, ते तिथून मोहित करतात आपल्याला. आणि येते रिमोहित ज्ञान मावृत्ते देना तस्मातो इंद्रिया न्यादो. श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना तस्मातो इंद्रिया न्यादो, इंद्रियाला नियमित कर अर्जुना. तस्मातो इंद्रिया न्यादो नियमे भरतर्षभ, भरतर्षभा इंद्रियाला नियमित कर. तस्मात् इंद्रिया न्यादो नियमे भरतर्षभ पाप माझम प्रजयनम ज्ञान विज्ञान नाशनम. हे ज्ञान आणि विज्ञानाचा नाश करणाऱ्या त्या कामाला ठार मार आणि इंद्रियाला नियमित कर. इंद्रियांनी परान्या, ते म्हणते कोण किती कण खरे, इंद्रियांनी परान्या, इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे. इंद्रियांनी परान्या हुरिंद्रिय परम मन. मन इंद्रिय श्रेष्ठ तर आहेतच, पण इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे. इंद्रियांनी परान्या हृदय परमन मनसस्तु पराबुद्धी, मनापेक्षा बुद्धी दुस्तर आहे. मनसस्तु पराबुद्धी आणि यो बुद्धे परतस्तु सहा. आणि हे हा जो काम आहे हे काम त्याच्यापेक्षा दुष्ट आहे, तो हा त्याच्यापेक्षा भयंकर आहे, त्याच्यापेक्षा दुष्ट आहे तो. त्यामुळं अर्जुना ते म्हणले अर्जुना येऊ बुद्धे परमबुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्माना जय शत्रू महाभावो कामरूपम दुरासदम. अशा ह्या दुस्तर असलेल्या शत्रूला तू मारून टाक, ठार मार, असं नको मारू, ठार मार म्हणले. असा आपल्याला उपदेश श्रीकृष्ण महाराजांनं गीतेमध्ये दिला आहे. माय बाबा, या बा किती सोपा आहे का नाही प्रश्न? असेच बरेच प्रश्न सोपे आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही गीता वाचवायला सुरू करता त्यावेळेस तुम्हाला गीता हळूहळू पाठ होईल. आणि तुम्ही मग हे बारा अकरा प्रश्न येतं, अकरा प्रश्नाचे अकरा श्लोक हे एका वहीवर लिहून घ्यायचे आणि त्याच्या खाली त्याचा अर्थ लिहून घ्यायचा. आणि तो अर्थ श्लोक पाठ झाले की अर्थ सहज पाठ होतो. आणि मग अर्थ पाठ झाला की तुम्हाला मग एकदा तेवढे बारा प्रश्न पाठ झाले आणि त्या काय त्याचा मतितार्थ कळाला. आता याचा आपल्याला कळाला तर काय कोणता प्रश्न विचारला, काम हे शक्रो, ते काय म्हणला अर्जुन, काय म्हणला देवा, अथकेन प्रयुक्तेवम पापम चरती पुरुषः, माणूस ब नियोजित केल्यासारखं पाप का करतो? अथकेन प्रयुक्तेवम पापम चरती पुरुषः अनिच्छा इच्छा नसताना आच्छिन्न विवासने बलादिव नियोजित, असं अर्जुनाने विचारलं. आणि मग ते विचार, आता प्रश्नाचं उत्तर आपल्याला प्रश्न काय आहे हे आपल्याला कळालं. अगोदर आपल्याला प्रश्न समजला पाहिजे. आता हे प्रश्न समजला आणि नंतर मग प्रश्नाचं उत्तर दिलं त्यानं, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवा. हा काम, हा क्रोध हा रजोगुणापासून उत्पन्न होत असतो. आणि ते कसं आहे म्हणले, महाशनो महापापमा विद्यन मिह वैरिना. माय बाबा, असं जर तुम्ही गीता वाचायची सवय लावली आणि गीता वाचली की तुम्हाला हळूहळू ते होऊन जाते ज्ञान, आपण ते होऊन जाते. मला तसं झालं. आणि मग तुम्हाला त्याचे अर्थ कळू लागतात आणि दररोज वेगवेगळा अर्थ कळतो. मा मायबाप हो, आपल्याला त्याच्यात अनेक छोटे छोटे छोट्या गोष्टी श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितल्या जातात. आता बघा, आपण संसारात वावरत असताना आपल्याला हा नरदेह मिळतो. आता इतर त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या आहेत, त्या योन्यामध्ये तर आपल्याला आपल्याला तर काही बुद्धी नाही. त्या योन्यापेक्षा मनुष्य जो योनी आहे त्या मनुष्य योनीला परमेश्वरानं तीन गोष्टी आगावच्या दिलेल्या आहेत. मग कोणत्या दिल्या? बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिलं आणि आपल्याला वाचा दिली. तशी बैलाला बुद्धी नाही, बैलाला वाचा नाही, बैलाला स्वातंत्र्य नाही. म्हणून आपण बैलापेक्षा श्रेष्ठ आहोत हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. पण मायबाबो, तुम्हाला मी सांगतो, बरेच नव्याण्णव नव्वद टक्के लोक येतं की त्याला माहीत नाही, हे त्या याचा ते विचार करत नाहीत की बाबा आपण आपल्यामध्ये बैलामध्ये काय फरक आहे. मग याचा विचार जो करतो माणूस तो माणूस खरा आहे. मग त्याला त्याला समजलं असं म्हणावं. आणि ते समजत आहे कशामुळं? गीतेमुळं समजत आहे. मग गीता वाचणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला तुमच्या जीवनाचं मूल्यच जर कळालं नाही तर तुमचं हे मनुष्यासारखं उत्कृष्ट जीवन, उत्कृष्ट देह मिळून तुम्हाला फायदा काय? अहो हा देह तुम्हाला एक दिलेली एक संधी आहे, संधी पण ह्या चौऱ्याऐंशी लक्ष दुःखातून सुटून परमेश्वराचे आनंद घेण्यासाठी ही तुम्हाला योनी परमेश्वरानं प्रसन्न होऊन दिलेली आहे. प्रसन्न होऊन तुम्हाला बुद्धी दिली परमेश्वरानं, प्रसन्न होऊन तुम्हाला वाचा दिली आणि प्रसन्न होऊन तुम्हाला काय दिलं, स्वतंत्रता दिली. जर आता बैल स्वतंत्र नाही, कोणची जीवनी स्वतंत्र नाही, फक्त मनुष्य योनी स्वतंत्र आहे. मग हे ज्ञान गीतेतून होते तुम्हाला, त्यामुळं आपण गीता वाचली पाहिजे. आता आपण तीन गुणांना बांधलेले आहोत हे आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत नाही, मला बी माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस मी गीता वाचली, गीतेचा अर्थ पाहिला, त्यावेळेस श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की अर्जुना तू तीन गुणांना बांधले. मी तो सांगितलं ना मग रजोगुण कसा बांधतो, तमोगुण कसा बांधतो आणि सत्वगुण कसा बांधतो. आणि मग ह्या गुणाच्या श्रीकृष्ण महाराज मग बोलता बोलता म्हणले की गुणा नेता न तिथे त्रिन देही देह समुद्भवान जन्म मृत्यू जरा दुःखैर विमुक्त मृतमश्नुते. जो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाईल तर तो माणूस विमुक्त होतो आणि अमृत तत्वाला जातो, म्हणजे परमेश्वर प्राप्तीला जातो. आपण जरी तुम्हाला परमेश्वरानं स्वातंत्र्य दिलं आहे तरीही तुम्ही स्वतंत्र नाहीत, तुम्ही मायेच्या मायेच्या बंधनात आहात आणि तुम्ही ह्या तीन गुणांनाच कर्म करत असतात, म्हणजे तुम्ही स्वतंत्र नाहीत. स्वतंत्र व्हा, जेव्हा तुम्ही स्वतंत्र होताल तेव्हा तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होईल. मग स्वतंत्र कशानं व्हायचं आहे? हे तीन गुणाच्या पलीकडे जायचं. मग तीन हे रजतम सत्व ह्या तीन गुणाच्या पलीकडे जायचं. आज तुम्ही रजतम सत्वाप्रमाणेच काम करत असतात. कोणचा माणूस तमोगुणी आहे तर कोणचा सत्वगुणी आहे तर कोणचा रजोगुणी आहे. रजोगुणी जरी असला तर सात्व आणि रज त्याच्याजवळ आहेतच, तिन्ही गुण आहेतच, पण एक गुण मुख्य असतो आणि दोन गुण अनुषंगिक असतात प्रत्येक माणसाजवळ. मग प कोणी रजोगुणी असतो तर कोणी तमोगुणी असतो तर कोणी सत्वगुणी असतो. मग त्या त्याप्रमाणेच अहो आपणच काय ऋषीमुनी देखील ह्या त्याच्याप्रमाणे वागतात. कशाप्रमाणे? आपल्या तीन गुणाप्रमाणेच वागतात. आता दुर्वास ऋषी एवढे मोठे होते तर दुर्वास ऋषी देखील किती क्रोधी होते, ते किती तापट होते. मग ते त्या गुणानं रोज म्हणजे तमोगुण मुख्य होता त्याच्या शरीरामध्ये, तमोगुणी होते ते, आणि सत्वगुण राजसगुण स अनुषंगिक होते. मग कवा कवा सत्व उत्पन्न व्हायचं त्याला बी, रजो बी रजोगुण बी उत्पन्न व्हायचा, पण जास्त करून ते तामस होते. आणि मग असं, आणि कोणी रा सात्विक असतंय, कोणी राजस असतंय. आणि मग आपण त्या तीन गुणाला धुडकून लावायचं आहे, त्या तीन गुणाला आपण सोडून द्यायचं आहे, तीन गुणाच्या पलीकडे राहायचं आहे आणि आपल्याला गुणातीत व्हायचं आहे. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना गुणाने येतान तिथे त्रिदेह देह समुद्वान जन्म मृत्यू जरा दुःख विमुक्तो मृतमश्नुते. जो माणूस ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाईल तो विमुक्त होतो आणि परमेश्वर प्राप्तीला जातो. मग ते म्हणला अर्जुन देव, अर्जुन म्हणला देवा कैरलिंगेश तीन गुणान, हा एक प्रश्न आहे बरं. हा कैरलिंगेश तीन गुणान नेतान तिथे पौजे भौती प्रभाव किमाचार कथम चेतान तीन गुणान ती वर्तते. अतिशय सोपा प्रश्न आहे. ते म्हणला देवा मी ह्या तीन गुणाच्या पलीकडे कसा जाईल असं विचारलं. विचारल्यानंतर श्रीकृष्ण महाराजांना, आता मी तुम्हाला सर्व श्लोकाचे अर्थ नाही सांगत, पाच सहा श्लोकात उत्तर दिलं त्यांनी, पण एका श्लोकाचं उत्तर सांगतो. ते म्हणले अर्जुना मामचैव विचारेन भक्तियोगेन सेवते. जो कोणी माझी भक्ती करीन, कोण कशी व्यभि अव्यभिचारी भक्ती करीन, अविचारी मामचं मामचैव व्यभिचारेन भक्तियोगेन सेवते सगुणान समती तैतान ब्रह्मभूयाय कल्पते. म्हणजे एकाच परमेश्वराची भक्ती करायची. मग संत देखील सांगतात की आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे विणे जीवा सुख नव्हे, येरती मायके दुःखाची जनती आणि नाही आधी अंत अवसर. मग आपला एकच देव करून घ्यायचा. मुस्लिम लोकांचं प मुस्लिम लोक ज्याप्रमाणे एकच अल्ला म्हणजे अल्ला, तर त्याप्रमाणे आपले हिंदू तसे नाही, आपले दिवसाला वेगवेगळे देव बदलतात ते, त्यामुळं तसं करायचं नाही म्हणले ते. ते काय म्हणायचे, ते श्रीकृष्ण महाराज म्हणले अविचारी भक्ती करा, म्हणजे एका तर एकाच देवाची एकाच परमेश्वर मामचं विचारेनं भक्तियोगेने सेवते सगुणान समती दैतान ब्रह्मभुवाय कल्पते. तो माणूस माझी जो अविचारी भक्ती करत तो ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाईल आणि त्याला माझी प्राप्ती होईल. माय बाबा तुम्ही ह्याप्रमाणे गीतेचा अभ्यास करा आणि गीता तुम्हाला पाठ होऊन जाईल. गीता तुम्हाला माझ्यासारखी सांगता बी येईल. अहो मला आता काय सांगता येते, माझ्यापेक्षा अनेक लोक सांगणार आहेत, पण तरीही आपल्याला मग आता एखादा गरुड लय मोठा उडत असत, मग आपण उडायचं, भरारी मारायची नाही का? बिलकुल मारायची. मग मी मारली भरारी, तुम्ही पण भरारी मारा आणि गीता शिका आणि लोकांच्या पुढे या आणि लोकांना सांगा. आणि आज मी बी काय लय शहाणा नाही तुमच्यापेक्षा, पण तरीही मी थोडा प्रयत्न केल्यामुळे मी स्टेजवर आहे आणि तुम्ही खाली आहेत, बाकी काही फरक नाही तुमच्या दरवाज्यात, तुम्ही ना आम्ही एकच आहोत. तर माय भाऊ बरं, मी तुमचा लहाना भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो की गीता वाचा, गीताचा अभ्यास करा, गीता समजून घ्या आणि गीतेमध्ये काय सांगितलंय हे बघा आणि ते बघून आपल्यामध्ये बदल करून आणा. आपण आता आम्ही त्रिगुणाचं मला कळालं तर मी त्याच्याप्रमाणे बदल केला, मामचं विचारे नाही हे बी कळालं म्हणून मी त्याचा बदल केला. तर मायबाबा तुम्ही बी बदल करा. म्हणजे परिवर्तन ही संसार का नियम आहे, मग तसा नियम आहे, मग आपण बी परिवर्तन करायचं. पण आपण हे ना मागलं सोडून द्यायचं वाईट कामं आणि पुढं पुढं चांगले कामं करत जायचं, जन आणि जनकल्याणासाठी काम करायचं, पण आपल्यासाठी नाही करायचं. जो आपल्यासाठी करत असतो त्याचं नाव बुकमध्ये येत नसतंय, इतिहासामध्ये त्याचं नाव येत नाही. आपल्याला इतिहासामध्ये नाव आणायचं, म्हणून आपण दुसऱ्यासाठी झटायचे, आपण दुसऱ्यासाठी आपल्याला काम करायचे, दुसऱ्यासाठी झटायचं आहे, दुसऱ्याला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून मायबापो करा, गीता वाचा, गीता समजून घ्या आणि दुस तुम्ही बी तारा आणि दुसऱ्याला बी तारा, अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट एक तुम्हाला भारीची विनंती करतो, ती म्हणजे आपले आज तसे चारशेच सबस्क्रायबर झाले आहेत, आपल्याला एक हजार पाहिजे, तर कृपया आपण सबस्क्राईब कराल अशी मी अपेक्षा बाळगितो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.